क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आंबा लागवड तंत्रज्ञानामध्ये आपण जुन्या आंब्याच्या झाडाचं व्यवस्थापन जे करतो आहेत, हे बावीस वर्ष जुनं आंब्याचं झाड, त्या आंब्याच्या झाडाला आपण याला झाडाला छाटणी केली. छाटणी केली असता आपण शेतकऱ्यांना दाखवून देतोय की त्याला आलेले जे फांद्या आहेत आणि सोबतच फांद्यासोबत त्याचं व्यवस्थापन. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपल्या पुढे हे झाड आपण तीन मे दोन हजार चोवीसला आपण छाटणी केली होती. हे बावीस वर्ष जुनं झाड आहेत. आपल्या पुढे याच्या वरच्या आपण पूर्ण फांद्या काटलेल्या आहेत, आपण बघू शकता. आणि याला ज्या शेपमध्ये कापले आहेत त्याला नवीन जी फांद्या आलेल्या आहेत आपण बघू शकता. आणि हा बैगनपल्ली व्हरायटी आहे, याला आपण बघू शकता जागोजागी याला फांद्या आलेल्या आहेत नवीन. आता या नवीन फांद्यांचं नियोजन व्यवस्थापन कसं करायचं, तर सुरुवातीला जेव्हा आपण भर उन्हाळ्यामध्ये या आंब्याला आपण छाटणी दिली त्यावेळेस उन्हाची तीव्रता फार मोठ्या प्रमाणात होती. आज आपण बघू शकता हे झाड जमिनीपासून किती ठुसकं झालेत, आपल्याला जाणवेल. आणि याला बघा नवीन जी पालवी आलीत ती अतिशय कोवळी आहेत. आज तेरा जुलै दोन हजार चोवीस चालू आहेत. आपण बघितलं असतं यावर अळीचा अटॅक येऊ शकतोय, पानं खाणारी अळी, पानं कोवळे असल्यामुळे, सोबतच याच्यावर करपाचा अटॅक मोठ्या प्रमाणात येऊ शकतोय. कारण झाडावर जुन्या खोडावर जो असणारा करपा आहे तो नवीन पालवीवर जातोय. आपण बघू शकता या व्यवस्थापनामध्ये क्रांती बायोटेक प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय आणि जुन्या झाडाला नवीन स्वरूपात त्याला पालवी आणून त्यावर आंबा पण आपण घेऊ शकतोय. दरवर्षी येणारी आंब्याची ही प्रजाती आणि आपल्याला उंच झाड असल्यामुळे आपल्याला आंबा तोडणं सोयीचं नव्हतं आणि एकतर त्यावर बंदरांचा फार मोठा त्रास राहायचा उंच झाडावर आणि पाखरांचासुद्धा, आणि वाराधुनीने फळं गळायचे. अशा अवस्थेत आपल्याला प्रत्येक फळ हे भेटावं म्हणून आपण याची छाटणी केली, आपण बघू शकता. आणि आपल्या पुढे याचं नियोजन यावर आम्ही पाण्या खाऊ नये म्हणून, पाने कुरतडू नये म्हणून आपण जी अळीची औषधी घेतली, कॉपर बुरशीनाशक मारलेलं आहे आणि यानुसार आपण याचं नियोजन करतो आहेत.
याला मोठ्या प्रमाणात फांद्या फुटलेल्या आहेत, आपण आपल्या पुढे दिसू शकतात. आणि हेच आता पुढच्या पिढीसाठी सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी आपल्या प्रत्येक झाडाचं नियोजनबद्ध व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार केला असता आपण जर त्याची छाटणी व्यवस्थित केली तर तुम्हाला उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. फळाचा साईज मोठ्या प्रमाणात मोठा साईज मिळेल आणि दुसरं फळाचा साईज मोठा, क्वालिटी आणि फळ हाताने इझिली तोडता येईल. त्याच्यामुळे छाटणी ही प्रत्येक झाडामध्ये महत्त्वाची आहे. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय आणि आमचे व्हिडिओ प्रत्येक नवीन शेतकऱ्यांपर्यंत जावं त्यासाठी आपण शेअर करावं. आम्हाला यूट्यूब चॅनलवर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन शेतकऱ्यांपर्यंत आमचे व्हिडिओ पाठवावे ही विनंती. आम्ही फेसबुकवर आहोत, आम्ही व्हॉट्सअपवर आहोत. आम्ही सोबतच आमच्याशी संपर्क साधायचा असेल, नवीन व्यावसायिक दृष्टिकोनातून आंब्याची लागवड करायची असल्यास क्रांती बायोटेक कलमे, रोगमुक्त कलमे तर देणारच, त्याची लागवडसुद्धा करून देणार आणि त्याला तंत्रज्ञान देऊन माल पिकवून शेतकऱ्यांकडून घेईल आणि त्याला बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक व्यावसायिक दृष्टिकोनातून देण्यास समर्थ आहेत. आमचे टेक्नॉलॉजी प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोचवावं यासाठी आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत घरापर्यंत जायसाठी आमची टीमसुद्धा आहेत. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्याची उन्नती व्हावी यासाठी आम्ही आपल्या एरियामध्ये, क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आंब्याची, विदेशी आंब्याची, कलरफुल आंब्याची लागवड आपण करतो आहेत. आपल्याकडे हायब्रिड्स, भारतात विकसित हायब्रिड व्हरायटीसुद्धा आपण देतो आहेत, ज्यात आपल्याकडे मल्लिका, आम्रपाली यासारख्या विकसित भारतीय हायब्रिड्स व्हरायटी आहेत आंब्याच्या. सोबतच बाराही महिने निघणारा स्वीट काटीमण आहेत, त्याच्यानंतर रेड बनाना मँगो आहेत, येल्लो बनाना मँगो आहेत, त्याच्यानंतर ऑल टाईम मँगो आहेत. बाराही महिने निघणाऱ्या काही व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. अल्फान्सो हापूस आंबासुद्धा आहेत. दशहरी केशर लंगडा सुद्धा व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण लागवड करतो आहेत. आमचा व्हिडिओ हा क्रांती बायोटेक मार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा ही प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती. धन्यवाद.